नमस्कार मंडळी, तर आपल्याला आज बेंद्राची सगळी तयारी करायची होती. मग सगळी चिल्लर पार्टी धुवून घेतलेली आहे दिवसातनं. तरी सगळी पहिला आपली खोंड घोडं ते सगळं धुवून घेतलं. तरी लागली यटवान दाखवायला. तिथनं परत होता रोमनचा नंबर, तर रोमनला पण सगळा धुवून घेतला सर्व्हिसिंग करून. तर त्याला लावायचं होतं कलर, ही वॉटर कलर होता बघा. तर ही वॉटर कलर कसा आहे, लगे वाळती पण. आणि जी आपली पालखीची बैल असतात मोठी, सेम टू सेम कलर वापरलेला आपण. तिथनं नखऱ्याला पण कलर लावून घेतला आणि आपले पंढरपुरी मसरातनी रेडकासनी सगळ्या कलर लावून घेतला. त्यानंतर सगळी दारकी कंडी सगळी बदलायची होती, तर हे नखऱ्याला आपल्या कलर लावून झालता बघा. त्यानंतर मोरक्या त्यांनी सगळ्या बदलून घेतल्या. मोरके बदलून देशी गैरांनी सगळं कलर लावून घेतलं, तर आपल्या काळ्या पाळ्या रोमन लिहून घेतला जरा. त्यानंतर देशी गैर पुजून घेतली, सगळ्यांनी पुरणपोळीचं नैवेद्य दाखवला आणि सगळी आपली कोंड ते तयार झाली. रोमन पण आपला आज मिरवणुकीला जाणार होता आणि नखऱ्या पण. गावात आपली छोटीशी मिरवणूक होती बैलांची, निव्या म्हणलं. तर तिथनं आलो आपण दुधेश्वराच्या मंदिरात. मंदिरात आपण सगळी बैल त्यांनी पूजून घेतली. तर पोरं म्हणली पेटा घालायला लागतोय, घाल्या म्हणलं, तेवढं जरा फोटो बिटो काढाय बरं पडतंय. तरी सगळी आता बैल मिरवणुकीला तयार होती बघा. डॉल्बी पण आता मिरवणूक आली तर चावडीपाशी. तर आता सगळी बैल दाखवतो. गावातली सगळी जी पळाव बैल, आवताची बैल, सगळी घोडी बिडी सगळी होती बघा. तर मिरवणूक पण सगळी टॉप झालती, घोडी ते आलती सगळी. आणि ही बच्ची कंपनी पण आमच्या या मिरवणुकीत सहभागी झालती. तर ही बच्ची कंपनीला बघून आपल्या लहानपणीची आठवण झाली. आम्ही पण सेम अशीच वरात काढायचो बैलांची. त्यानंतर नी रोमनला धरून थांबलेला गुंडेदा, मग जरा गुंडेदाला पण घेऊया म्हणले, त्याचा पण बैल टॉपच आहे ह्यो.